राजकीय पक्षांना आयकर भरावा लागतो का? आयकरशी संबंधित कायदा काय सांगतो? तर लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्न अंतर्गत निवडणूक आयोगाकडे नोंदणीकृत असलेल्या राजकीय पक्षांना आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट मधील कलम तेरा अ अंतर्गत आयकरमधून सूट देण्यात आली आहे. या कायद्यातील कलम तेरा हे राजकीय पक्षांच्या उत्पन्नासंबंधित आहे. त्यानुसार स्थावर मालमत्तेतून मिळणारे उत्पन्न, इतर स्रोतांकडून मिळणारे उत्पन्न आणि भांडवली बाजारातून मिळणारा नफा हे राजकीय पक्षांचे उत्पन्न समजले जातं. मुळात राजकीय पक्षांना आयकर भरण्यातून सूट देण्यात आली असली तरी त्यासाठी काही अटीशर्ती देखील लागू करण्यात आल्या आहेत. त्यानुसार राजकीय पक्षांना वीस हजारांपेक्षा जास्त देणगी देणाऱ्या देणगीदाराची माहिती सादर करणं आवश्यक आहे. तसंच पक्षाला एका व्यक्तीकडून रोख स्वरूपात दोन हजारांपेक्षा जास्तची रक्कम स्वीकारता येत नाही. त्याशिवाय पक्षांना आयकर परतावा भरण्याच्या तारखेपूर्वी त्यांच्या खात्याच्या लेखी परीक्षण अहवाल आयकर विभागाकडे सादर करावा लागतो.